247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाच्या शेतकऱ्याशी निगडीत असणारे अनेक प्रश्न माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती वेळोवेळी टाकले, निवेदनं दिली. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मान्य रामदासभाई कदम, शिवसेनेचे माझे जीवाभावाचे मित्र व शिवसेना विधिमंडळ पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, या राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संदीपान मामा भुमरे, या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील प्रचंड अशी रस्त्याची गरज होती. मी गेले वर्ष 2 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष झालं मोहोळमध्ये फिरत असताना शेतकरी रस्ता आणि पाणी मागायचा आणि मग या मतदारसंघामध्ये बाकीचे प्रश्न नंतर, पहिला रस्ता द्या, पाणी द्या. आणि मग ह्या सर्व गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो. गेल्या 3 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार माननीय संदीपान मामा भुमरे यांनी मला 6 कोटी रुपयाचा निधी दिला. काही लोकवर्गणीतून या मोहोळ मतदारसंघातले 15 ते 20 रस्ते आम्ही स्वतः तयार केले. पण तो रस्त्याची वाढती संख्या लक्षात घेता व या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकनेते, अनाथांचा नाथ एकनाथ हे या मोहोळ मतदारसंघासाठी धावून आले. आणि मग मोहोळ मतदारसंघासाठी मी मागणी केल्याप्रमाणे जवळजवळ 60 रस्त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच्या सूचनेनुसार संदीपान मामा भुमरे व गिरीश महाजन या दोन्ही मंत्री महोदयाच्या खात्यातून व सोलापूर जिल्हाचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्हा नियोजन मंडळातून असा एकूण मला या मोहोळ मतदारसंघासाठी 10 कोटी 24 लाख रुपयाचा निधी दिला. तो निधी पानंद रस्त्यासाठी 4 कोटी 34 लाख रुपये, पानंद रस्ता 9505 ह्या हेडखाली 2 कोटी रुपये, 8515 पानंद रस्ता याच्यासाठी जे ग्रामीण भागातले खडीकरणाची कामं पर किलोमीटर 20 लाखाप्रमाणे 2 कोटी 40 लाख रुपये मंजूर केले. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांनी मागणी भरपूर केली होती, पण निधीची कमतरता असल्याकारणानं पुढील वेळेला तुझा विचार करतो म्हणून आता मला त्यांनी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. मग जिल्हा नियोजन मंडळाकडून 1 कोटी रुपयाचा निधी मला या मोहोळ मतदारसंघासाठी मिळाला. असा एकूण 10 कोटी 24 लाख रुपयाचा निधी व गेल्या 2 महिन्यापूर्वी आणलेला 6 कोटी रुपयाचा निधी, असा जवळजवळ 16.5 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, आमदार भरत गुशेठ गोगावले, संदीपान मामा भुमरे आणि गिरीश भाऊ महाजन.